कारण हे जे जे मराठीचा पुडका करतात आहे ना, आणि जे उद्या जे सभा घेत आहे त्यांच्याकरता ही कविता आहे. घरात आईला म्हणतात मम्मी मोर्चामध्ये जाणार आम्ही, कॉन्व्हेंटमध्ये घेणार शिक्षण, मराठीचं करणार रक्षण.
महायुती सरकारने पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी भाषा लागू करण्याचा निर्णय मागे घेतला. यासाठी पाच जुलै रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्याकडून संयुक्त जल्लोष मेळावा वरळीत भरवला जाणार आहे. या मेळाव्यात दोन्ही ठाकरे बंधू जनतेला संबोधित करणार आहेत. पण महायुतीच्या नेत्यांकडून मात्र या मेळाव्याबाबत वेगवेगळ्या टीका केल्या जात आहेत. अशातच भाजप नेते परिणय फुके यांनी सुद्धा ठाकरे बंधूंवर काव्यात्मक टीका केली आहे.
आईला म्हणतात मम्मी मोर्चामध्ये जाणार आम्ही, कॉन्व्हेंटमध्ये घेणार शिक्षण, मराठीचं करणार रक्षण. सुट्टीसाठी आहे युरोप, दुसऱ्यांवर करणार आरोप. सत्तेसाठी वेगळे झालो, सत्तेसाठीच एकत्र आलो. लाथाडलेले जनतेने काय करतील कोण जाणे. हिंदुत्वाचे कधी दुकान, कधी प्यारी टिपू सुलतान. कास मराठीची धरली, निवडणुकीत केमछो वरली. धारावीत दाखवली रुबाब, लुंगी बहादूर छोटे नवाब. भारतभर बारा बार चिंध्या, एक ना धड अस्तित्वाची धडपड. बुडा खालून गेल्या खुर्च्या, म्हणून मराठीचा मोर्चा. मोडीत कधीच निघ निघाला ब्रँड, मोडीत कधीच कधीच निघाला ब्रँड. सावभाऊने वाजल्या बँड.
परिणय फुके यांनी ठाकरे बंधूंवर केलेल्या या टीकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.